मी एक तुम्हाला अक्षर देणार आहे. ते अक्षर मी, तुम्ही कसं गोलात बसलाय की नाही, त्या अक्षराला पण मी गोलात बसवणार आहे. आता मी अक्षर लिहिते, ते अक्षर वाचायचंय सगळ्यांनी. अरे वा वा वा, सुंदर, व्हेरी गुड. कोणतं अक्षर आहे? म. आता मला की नाही ह्या म ची आपण गंमत करायची आहे. तर ह्या म पासून सुरू होणारे शब्द सांगायचे, तुम्ही शब्द सांगायचे आणि मी काय करणार, तुमचे सांगितलेले शब्द फळ्यावर लिहिणार आहे. बघा, चला म चे शब्द आपण लिहू. हा? मामी, व्हेरी नाईस. बघा मी मामी हा शब्द लिहिते. हा, मामा. मुलाच्या अनुभव विश्वातले जे शब्द आहेत, आता त्याचा अनुभव विश्व म्हणजे घर असेल, परिसर असेल, त्याचे मित्र असतील, तो सवंगड्याशी खेळतो, खेळतानाचे ऐकलेले शब्द, खेळांची नावं असतील किंवा आणि त्याच्या परिसरातून त्यानं जे शब्द ऐकलेले आहेत, प्रत्यक्ष बोललेले आहेत, पण त्या शब्दांचं वाचन कसं करायचं, त्याचं जे वाचन कौशल्य आहे, हे वाचन कौशल्य त्याचं विकसित करण्यासाठी आम्ही हा प्रयोग केलेला आहे. मग एक अक्षर असं कुठलंही अक्षर द्यायचं त्यांना, अगदी योग्य क्रम असा नाही. मग त्या अक्षरापासून ती मुलं शब्द सांगतात, मग ते पूर्ण चक्र तयार करून घ्यायचं आणि मग पुन्हा त्याच शब्दांचं वाचन घ्यायचं, जे शब्द त्यांनी उच्चारलेत त्या शब्दांचं वाचन घ्यायचं आणि ते शब्दांचं ते वाचन करतात. कारण त्यांना जो शब्द सांगितला जातो त्याला माहिती आहे की आता बाईंनी माझा शब्द इथं लिहिलाय, म्हणजे बरोबर तो मुलगा शब्द वाचतो आणि त्यानं वाचलेला शब्द इतर जण ऐकत असतात, म्हणजे त्यांच्या पण तोंडून तो शब्द वाचला गेला जातो. आता तुम्ही जे शब्द सांगितलेत की नाही, हे शब्द आपण काय करायचे आता, ठीक आहे. हा हा शब्द, हा शब्द,
माकड.
हा म.
मध.
मी म हे अक्षर घेतलं होतं, पण काही इमारत सांगितलं किंवा फडके सांगितलं, मग असे जे शब्द आहेत त्यांनी चुकीचे सांगितलेले, मग ते शब्द त्या चक्रात न लिहिता बाजूला लिहायची आणि नंतर मग जे चुकलेले शब्द आहेत ते मुलांच्याकडूनच घ्यायचं की बाबा हा फडके शब्द आहे, मग कुठल्या अक्षरापासून सुरू झाला ते सांगतात की आपण म घेतला होता पण त्यानं फ पासून सांगितला. असं त्यांच्यातली त्यांच्या चर्चा करून जे चुकलेलं आहे ते सुद्धा शब्दांची दुरुस्ती केली जाते. तुम्हाला आवडलेला शब्द मोर, बरोबर? मोर कुठे राहतो रे? मोराचं घर. हा हा बघा आता मी इथं शब्द लिहिते.
आणि झाडावर पण असतो.
होय का? बर, तुमचा शब्द मी घेतला मोर. आता मोर या शब्दावर एक एक वाक्य सांगायचंय.
मोर झाडावर राहतो.
मोर झाडावर.
झाडावर राहतो.
भाषा शिक्षणाची सुरुवात मुळाक्षरं किंवा बाराखडीपासून केली तर ते मुलांच्या मेंदूला ओझं होतं आणि त्यामुळे मूल शाळेमध्ये शिकायला मागत नाही, म्हणजे शाळेपासून बाजूला व्हायला हे कारणीभूत होतं. कसं असतं की शाळेत ज्यावेळेस मूल येतं त्यापूर्वीच मुलाकडे 13,000 शब्दसंपत्ती असतेच. म्हणजे ही भाषा मुलाला ऐकता येते आणि ऐकलेली समजते सुद्धा, ती भाषा बोलता पण येते. फक्त ही ऐकलेली आणि बोललेली भाषा आपल्याला शाळेमध्ये वाचायला शिकवायची असते. जर शाळेमध्ये अर्थपूर्ण शब्दाचं वाचन घेतलं मुलाच्या तर मूल तो त्याचं वाचन मेंदू झटपट स्वीकारतो आणि मूल वेगामध्ये वाचायला लागतं आणि तेही आनंदाने वाचायला लागतं. याच्यासाठी शाळेमध्ये आम्ही पूर्वतयारी करून घेताना सुरुवातीला शब्दचित्र वाचन घेतो, ज्याच्यामध्ये अनुभव विश्वातलेच मुलांचे चित्र असतील आणि ते चित्र मुलांना माहीत असतात. त्याचे फक्त शब्द जे आहेत ते शब्द मेंदूमध्ये ते चित्र माहीत असल्यामुळे ठसतात आणि ते शब्द त्याला वाचायला येतात. ही सुरुवात मुलांची होते. मग त्याचे उच्चार जे आहेत, शब्दांचे उच्चार, ते मुलांना उच्चार शिक्षकांनी करून घेतल्यामुळं त्या उच्चाराचं मूळ अक्षर जे आहे, जसं उदाहरणार्थ बाईंनी घेतलेला म असेल, मचा उच्चार मांजर याच्यामुळे त्याला माहीत झालेला आहे. तो मचा अक्षरापासून अनेक कुठले उच्चार असणारे, मचे उच्चार असणारे शब्द मुलांना माहीत आहेत, ते मुलांच्याकडून त्यांच्याकडून काढून घेतले जातात. ते त्यांच्या अनुभव विश्वामध्ये खूप प्रचंड शब्द असतात, ते शब्द मुलं सांगतात. त्याचे शब्दचित्र बाई फळ्यावर लिहितात, म्हणजे माकड असेल, मामा असेल, मामीसारखे शब्द लिहितात. आणि हे सगळे शब्द प्रत्येक मुलाला वाचायला येतात. याचं कारण असं आहे की ते सगळे शब्द मुलाच्या अनुभवविश्वातले असतात. या शब्दापासून त्याचा आवडता एखादा शब्द घेतला आणि त्या शब्दापासून मुलांना वाक्य करायला सांगितली तर मुलं खूप चांगली चांगली वाक्य तयार, पूर्ण वाक्य तयार करू शकतात, जी व्याकरणदृष्ट्या सक्षम वाक्य असतात. आणि ही वाक्य मुलं वाचूसुद्धा शकतात, कारण ती वाक्य त्यांच्या अनुभवविश्वातली असतात.
मागं पिसारा असतो.
शबाश. माग काय असतो?
पिसारा. मोराच्या पायाला नख असतात.
शबाश. मोराच्या पायाला नखे असतात. तुम्ही जी वाक्य सांगितलीत की नाही, आता ह्या वाक्यांचं आपण काय करायचंय?
जायचंय.
काय करायचंय?
वाचायचे.
वाचायचं. ठीक आहे.
मोर झाडावर राहतो.
मोर झाडावर राहतो.